बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV.
हाणेगाव ते देगलूर शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी शिवसेनेची पदयात्रा. नमस्कार, स्वागत आहे आमच्या न्यूज चॅनेलवर. आज 4 ऑगस्ट 2025 रोजी देगलूर तालुक्यातील हाणेगाव येथून शेतकऱ्यांच्या कर्जमाफी आणि इतर मागण्यांसाठी शिवसेनेची भव्य पदयात्रा काढण्यात आली. चला जाणून घेऊया. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज हाणेगाव ते देगलूर उपजिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पदयात्रा काढण्यात आली. तालुका प्रमुख बालाजी पाटील इंगळे खुतमापूरकर यांच्या नेतृत्वाखाली आणि उपजिल्हा प्रमुख महेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम झाली. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी, खत बियाण्यांचे योग्य दर आणि पाणी, वीज पुरवठ्याच्या मागण्या यात होत्या. हाणेगाव येथून सुरू झालेल्या या पदयात्रेत शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. उपजिल्हाप्रमुख महेश पाटील, उत्तम अन्सापुरे, दिलीप इनामदार, सरपंच बालाजी चोपडे, पवन इनामदार, भागवत पाटील, दशरथ मोरे, गंगाधर बांधव, सुधाकर टोके उपस्थित होते. बालाजी पाटील यांनी शेतकऱ्यांना एकजुटीने लढण्याचे आवाहन केले. ते म्हणाले, शेतकरी हा देशाचा कणा आहे. त्यांच्या मागण्या पूर्ण होण्यासाठी आम्ही लढत राहू. या पदयात्रेला शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. प्रशासनाने निवेदनाची दखल घेत पुढील कार्यवाहीचे आश्वासन दिले. अधिक अपडेट्ससाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी इसाक पटेल, NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहर, देगलूर तालुक्यातील एक मोठी घडामोड या ठिकाणी घडत आहेत. शेतकऱ्यांच्या बाबत आपण पाहू शकता, शेतकरी कष्टकरी त्यांच्या या सातबारा कोरा करू असे या ठिकाणी आश्वासन सरकारतर्फे देण्यात आलं होता, त्याचं आतापर्यंत पालन करण्यात आलं नाही. त्याच्यासाठी आपण पाहू शकता देगलूर तालुक्यातील सर्वसामान्य कार्यकर्ते जे जनतेच्या हितासाठी सदैव लढत राहतात, त्या ठिकाणी पाहू शकता बालाजी पाटील इंगळे जे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे तालुका अध्यक्ष आहेत आणि ते शेतकऱ्यांचे कर्जमाफीसाठी प्रश्न मांडण्यासाठी आज हाणेगाव ते देगलूरपर्यंत एकूण 30 किलोमीटरचं अंतर या ठिकाणी पायी यात्रा त्यांनी पदयात्रा अशा आपण पाहू शकता. जसं जून जुलैमध्ये मोठी कडाक्याची उष्णता असते तशा पद्धतीचा आता पावसाळ्यामध्ये सुद्धा पाऊस न पडल्यामुळे अशी उष्णतामध्ये त्या ठिकाणी पायी निघाले आहेत. शेतकऱ्यांचे काय मागण्या आहेत आणि कशा पद्धतीने त्यांनी हे आंदोलन पार पाडणार आहेत ते जाणून घेऊया. साहेब, आज जे शेतकऱ्यांवर अन्याय होत आहे त्यासाठी आपण पदयात्रा काढल्यात, त्याच्यामध्ये आपलं काय काय मागणी आहे?
या सरकारला अगर आम्ही रोडवर आंदोलन केल्या 10 मिनटं, या तहसील कार्यालय जाऊन आंदोलन केल्या 10 मिनटं, या तालाठोक आंदोलन केल्या तर या सरकारला काहीच फरक पडणार नाही. तर त्यामुळे आम्ही खुद एक संकट घेतल्या घेतल्या म्हणून आम्ही रस्त्यावर निघाल्या. तर सरकारला या पब्लिकची आमची काही तर थोडी तर कळकळ होईल, पण सरकारला काही तर कळेल म्हणून आमची एक ह्या हिशोबाने आम्ही हाणेगाव ते देगलूर 40 किलोमीटर आम्ही पदयात्रा करणार आहोत. आज आणि उद्या 2 दिवस हे पदयात्रा
2 दिवस हे पदयात्रा चालणार आहे. या पदयात्रेमध्ये शेतकरी शिवाय अजून इतर नागरिक सुद्धा उपस्थित राहणार आहेत का? राजकीय पाठिंबा आपल्याला मिळणार आहे का?
आता मिळणार आहे. निराधारचे बाकीचे सर्व काही इतर पक्षाचे आपले काँग्रेसचे, राष्ट्रवादी, बाकी शेतकरी आहेत, बाकीचे जलजीवन जे पाण्याची योजना आहे आणि तकरीबन काही गावामध्ये अर्धवट काम करून बोगस काम झाले पुरा. या बोगस कामामध्ये तहसील कार्यालयाचं पाणी पुरवठ्याचं राहो या कोणी गुत्तेदार राहो, आम्हाला काय माहीत नाही, पण बोगस काम करून हे गुत्तेदार अर्धवट काम करून जर येऊन गेले तर बाकीच्या कामाला सरपंचला टाक आणि उपसरपंचला टाक. सरकार दिली कोणाला गुत्ते? गुत्तेदारला. आणि गुत्तेदार काय केलं? गुत्तेदार अर्ध काम करून निघून गेला.
आता मला एक सांगा, शेतकऱ्यांचं शेत कर्जमाफी होत नाही, परंतु हमी भावाऐवजी त्यांना जे खत बी बियाणे असते त्याला भाव वाढत चालले, त्याबद्दल काय बोलता?
सोयाबीनचा पोता 30 किलोचा पोता 3000 रुपये आणि क्विंटलचा रेट 3800 रुपये.
तर वरीसभर काम करून त्याला फक्त 800 रुपयामध्ये राबावं लागेल अशी या ठिकाणी शेतकऱ्याची अवस्था झाली.
या शेतकऱ्याची तीच आवश्यकता सध्या नाही.
तर आता पुढे आपली काय भूमिका असणार आहे? या 2 दिवसानंतर जर हे प्रश्न मार्गी लागले नाही तर पुढे आपण अजून काय करणार?
मी आता आज निघालो, उद्या संध्याकाळ, उद्या दुपारपर्यंत संध्याकाळ कलेक्टर ऑफिसला पोहोचणार. माझी जे माझे बोलायचे जे आहे ते त्यांच्याबरोबर मांडणार. या सरकारला कळणार गेलं तर पुढचं नियोजन माझं हाणेगाव ते नांदेड राहील. या तर बी कळणार गेलं हाणेगाव ते माझं नियोजन मंत्रालयात राहील.
आपण या ठिकाणी पाहू शकता सर्वसामान्य जनतेतून येणारे एक शेतकऱ्यांचं
शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही आणि निसर्गसुद्धा साथ देत नाही, त्यामुळं शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे. आज कर्जमाफी होणे ही काळाची गरज आहे, अन्यथा शेतकरी उठून मंत्रालयापर्यंत आल्याशिवाय राहणार नाही, एवढी मी तुम्हाला हमी देऊ.
शेतकऱ्यावरच प्रत्येक सरकार येण्या अगोदर आश्वासन देतात की आम्ही कर्जमाफी करू, शेतकऱ्याचा भला करू. जेव्हा सरकार निवडून येते त्याच्यानंतर त्यांना काय विसर पडतोय शेतकऱ्यांचे?
उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना एक वेळेस पूर्णतः 2 लाखापर्यंतची कर्जमाफी झाली. त्यानंतर या फडणवीस सरकारनं निवडणुकीमध्ये आश्वासन दिले की सातबारा कोरा करण्याचा, पण आजपर्यंत एकाही शेतकऱ्याचा सातबारा कोरा झालेला नाही आणि शासन आमच्याकडे पैसे नाहीत, पैसे नाहीत हीच भूमिका घेऊन शेतकऱ्यावर अन्याय करीत आहे.
तर ते उच्चस्तरीय समिती नेमून आम्ही हे आश्वासन दिलेलं आहे आणि हे नक्की आम्ही पाळू असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे.
असे उच्चस्तरीय समित्या खूप काही झालेत आजपर्यंत, असेच समित्या कागदामध्ये गुंडाळलेत, पण शेतकऱ्यासाठी या शासन काहीच करायची तयारी नाही आहे आणि करणार नाही. त्यासाठीच आज शिवसेनेच्या वतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने हा मोर्चा काढलेला आहे. हा पायी मोर्चा उद्या देगलूरच्या तहसील आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे.
आपलं काम मत आहे.
राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने दोघांनी पण असं ठरवलं आहे की शेतकरी हा मेलाच पाहिजे. आतापर्यंत काय होतं, शेतकरी जगला तर देश जगला, पण यांचा धोरण कसं आहे, शेतकरी मेला आणि व्यापारी जगला, हे उद्देश त्यांच्या डोक्यामध्ये चालू आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता यांनी म्हणल्याप्रमाणे सातबारा कोरा करण्यात येईल. नेमका कोरा का? कोरा म्हणजे जे शेतकऱ्याचं नाव आहे त्याला बाजूला काढून अदानी अंबानीचं नाव आणायचं आहे का शासनाला? हा प्रश्न निर्माण झालेला आहे सर्वसामान्य शेतकऱ्यांचा. आज भावात जर विचार केला तुम्ही तर तुमचे फर्टिलायझर, शेतकऱ्यांसाठी लागणारे अवजारे हे सगळे रेट वाढत आहे आणि फक्त शेतमालालाच भाव कमी आहे.
आज आपल्या देगलूर तालुक्यामध्ये हाणेगाव ते देगलूरपर्यंतचे जे ग्रामीण भाग आहे त्या ठिकाणी पाऊस न पडल्यामुळे कशी अवस्था आहे?
शेतकऱ्यांची दयनीय अवस्था आहे. तुम्ही स्वतः डोळ्यांनी पाहू शकता. कोणी यांना आमंत्रित केलेलं नाही, कोणी संघटित नाही, फक्त एकाच्या आवाजावर, बालाजी इंगळे यांच्या एका आवाजावर एवढे शेतकरी जेव्हा तुम्ही येऊ शकता आणि तुम्ही लाईव्ह डिबेट बघू शकता, तर तुम्ही एक विचार केला पाहिजे की शेतकऱ्यामध्ये किती आक्रोश आहे. आता आम्ही एक दोन शेतकऱ्याची तुम्ही मुलाखत घेताय, पण तुम्ही हे जरासं लाईव्ह दाखवा. हे तुम्हाला मीडियाला आमच्यातर्फे एक विनंती आहे की इथे लोकांची जी भावना आहे हे एक दोघाची नाही, तर हे इथे जेवढे आता मागं पाठे पुढे चालू आहेत, हे जे आक्रोश आहे हे मनातून आलेले लोक आहेत. यांना कोणी पैसे देऊन किंवा दारू पाजून आणलेले नाही आहेत. आज श्रावण सोमवार आहे तरी पण एवढे लोक आहेत.
हे गावागावात
ह्या मोदी सरकारने आणि बीजेपी सरकारचा हा उद्धटपणा त्यांना सगळ्यांना कळालेला आहे, म्हणून ही जनता रोडवर येत आहे. याचा व्यतिरेक व्हायला वेळ लागणार नाही. हे राज्य शासनानं आत्ताच गांभीर्यानं घ्यावं, ही सरकारला आमची विनंती.
आपण काय सांगणार पाटील, आजच्या दिवशी जे आपण एक तरुण आहोत, या तरुण पिढीसोबत आपले जे शेतकऱ्यांचे जे कष्टकऱ्यांचे जे मागण्या आहेत,
चे हे सर्व मागण्या प्रमुख मागण्या झाल्या पाहिजे. देगलूर ते हाणेगाव रस्ता व शेतकऱ्यांना 2024ला पीक विमा 25% रक्कम मिळाली, 75% रक्कम मिळाली नाही व जलजीवन अंतर्गत जे सगळे ग्रामीण भागात पाण्याचं पूर्ण काम झालं नाही. हे फक्त गुत्तेदाराला देण्यासाठी जलजीवन अंतर्गत शासनाने योजना केली आहे. तरी आम्ही आज शिवसेनेच्या वतीने देगलूर ते हाणेगाव पदयात्रा काढली आहे. पदाधिकारी महेश पाटील शिवसेना उपजिल्हा प्रमुख यांच्या आदेशानुसार हे पदयात्रा निघाली आहे. तरी उद्या ही पदयात्रा देगलूर तहसील व उपजिल्हा कार्यालय इथे धडकणार आहे.
या पदयात्रेमध्ये पदयात्रेनिमित्त आपले कोणकोणते मागण्या विशेष राहणार आहेत आणि त्याच्यावर काय भर देणार आहेत?
आमच्या पदयात्रा मागण्या शेतकऱ्यांना तात्काळ पीक विमा देण्यात यावा व शेतकऱ्याची कर्जमाफी करण्यात यावी व देगलूर ते हाणेगाव रस्ता तात्काळ करण्यात यावा व जलजीवन अंतर्गत पाण्याचं करण्यात यावा, ग्रामीण भागातील पाण्याची सोय करण्यात यावी.
अनेक या ठिकाणी गोरगरीब जनतेचे जिव्हाळ्यातले प्रश्न आहेत. आपण पाहू शकता हाणेगाव ते देगलूर अति मोठी दैनंदिन अवस्था या ठिकाणी झाली आहे. पूर्णपणे आपण ज्याला दळणवळणाची प्रमुख वाट आणि महामार्ग म्हणतो त्याच्यावर आपण पाहू शकता गुडघ्याला खड्डे झाले आहेत प्रत्येक ठिकाणी त्या खड्ड्यामध्ये. आणि याच हाणेगाव ते देगलूर मार्ग सरदारजी यांचा मोठा फौजफाटा दररोज दर्शनाला नांदेड गुरुद्वारा या ठिकाणी जात असतो, बिदर ते नांदेड अशा मार्ग असल्यामुळे आणि आपण या मार्गाची लक्षता आणि दक्षता घेऊन तात्काळ याचं काम केलं पाहिजे, अन्यथा या ठिकाणी फार मोठे अपघात दररोज घडत आहेत. जे या ठिकाणी एखादी तरुण असतो, घर परिवाराला पोसणारा, त्याचा या ठिकाणी नाहक जीव या ठिकाणी जात आहे. अनेकांचे या ठिकाणी वाहनांचे मोठे नुकसान होत आहे. जे आपला हातावर पोट घेऊन छोटे मोठे ऑटो चालितात, काही चालितात, त्यांचेसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होऊन त्यांनासुद्धा या ठिकाणी मोठा धडाका या ठिकाणी बसत असतो. आणि आवश्यकता देगलूर तालुक्यामधली मोठी बातमी या ठिकाणी देत आहोत. पदयात्रा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी या ठिकाणी बालाजी पाटील इंगळे खुतमापूरकर यांनी काढलेला आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली आपण पाहू शकता 40 किलोमीटर देगलूर ते हाणेगाव ते देगलूरपर्यंत हे या ठिकाणी पदयात्रेमध्ये महिलांचा मोठा या ठिकाणी फौजफाटा दिसून येतो. महिला
कर्जमाफी करा, यामुळे की माझा नवरा आत्महत्या करून मेले आहे.
नाही, शेतीचा माल पिकत नसल्यामुळे, कर्ज वाढल्यामुळे तुमचे जे घरचं गाडा चालणारे, संसार चालणारे, जे दैवत्व मानत होत्या त्यांनी आत्महत्या कर्जमाफीसाठीच केली.
हा, आत्महत्या करून मेले. हा हा, खुदमापूर.
कोणतं गाव तुमचं? खुतमापूरच्या तुम्ही प्रॉपर.
हा हा.
आणि आता कशी परिस्थिती आहे तुमची जवळ?
आता तर लईच गंभीर परिस्थिती आहे. मालाला हे भाव नाही, एकतर पाणी नाही, एकतर रस्ता नीट नाही. कसं जगाव, कसं राहावं? लेकरं आहेत, शाळेतले आहेत, एकतर राशन सगळं महाग आहे, गावात पाणी नाही.
शेत किती एकर आहे तुम्हाला?
किती आहे? 1 एकर शेत आहे.
1 एकर शेत आहे.
हा,
1 एकर मध्ये वार्षिक किती उत्पन्न निघते तुमचं?
किती उत्पन्न निघते? 10-12 हजार निघणार गेले.
10 नाही, जे आपण पेरणीसाठी खत बी बियाणे आणतो ते मालापेक्षा जास्त महाग आहे.
एकतर महाग मालाला हे मालापेक्षा जास्त आहे, महाग आहे.
तर एकरी आपल्याला 20,000 निघत असतील तर 40,000 कर्ज होऊ लागले.
40,000 कर्ज होले.
तर आज जे बालाजी पाटील इंगळे हे जर काढलेत पदयात्रा, त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे? हे चांगलं करायला का त्यांनी?
हा, ते चांगले करलेले आहेत म्हणूनच आले की आम्ही सर्व. पाणी द्या आणि शेताचं कर्ज माफ करा आणि भावाला मालाला भाव द्या.
तुमचे घरचे वारलेत किती वर्ष झाले?
2 वर्ष झालं.
तुम्हाला लेकरं ते किती आहेत?
एक मुलगा एक मुलगी आहे.
त्यांचं पालन पोषण कसं होतंय आता?
आता असंच कष्ट करून करलेले आहो. शेतात पीक नागले काही नाही, कर्ज वाढलेले.
मागं थांबा, मागं थांबा. जास्ती बाय दिसतो, मागं थांबा.
शेतीला हमी भाव मिळत नसल्यामुळे शेतकरीच हवालदिल झाला तर मजूरदारला मजुरी सुद्धा मिळत नाही.
मजुरी तर नाहीच, जगणं कठीण होऊन गेले.
पुढे.
हा,
एकतर शिक्षण असलं महाग होऊन गेले.
आपण या ठिकाणी पाहू शकता एक मोठा अन्याय अत्याचार या ठिकाणी म्हणलं तरी कमी वाटेल आपल्याला. एखादी आपण पाहू शकता ज्यांच्या कर्जबाजारी झालेला, कर्ज वाढल्यामुळे शेतीत नापीक सतत होत असल्यामुळे त्यांचे घरचं दैवत्व ज्यांना पती परमेश्वर म्हणतो त्यांनी या ठिकाणी आत्महत्या या ठिकाणी केलेली आहे.
अरे सर, तुम्ही म्हणा ते शाणे म्हणत आहे की.
आणि कशा पद्धतीने जीवन जगत आहेत त्यांनी त्यांची संपूर्ण कथा या ठिकाणी दाखवून दिलेली आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकता जे या ठिकाणी बालाजी पाटील खुतमापूरकर जे हे करत आहेत जनतेसाठी ते अति आवश्यक आणि काळजाचे प्रश्न आहेत असं या ठिकाणी महिला सांगत आहेत. महिला मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये सामील झालेले आहेत. जे शासनाने, जे सरकारने जे या ठिकाणी आश्वासन दिलं होतं की कर्जमाफी करू, सातबारा कोरा करू, ते आतापर्यंत झालं नाही, त्याच्यामुळे रस्त्यावर उतरावं लागलं.